संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, दिले तातडीने आदेश. पंतप्रधानांचा मोठा निर्णय. अकरा मे दोन हजार पंचवीस रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली महत्त्वाची बातमी पहा. केंद्र सरकारने भविष्यातील आपत्कालीन परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी केंद्रशासित प्रदेश व राज्यांना उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या संदर्भात राज्य शासनाने पुढील तीन महिन्यांचे धान्य उचल करून लाभार्थ्यांना वाटप करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. जिल्हा पुरवठा विभागाने शुक्रवारी बैठक घेऊन जिल्ह्यातील सर्व तहसीलदारांना अंमलबजावणी करण्याची सूचना दिली आहे. पुढील बातमी पहा. लाडकी बहीण योजनेत मे महिन्याचा हप्ता हा शेवटच्या आठवड्यात येऊ शकतो. लाडकी बहीण योजनेत मागील अनेक महिन्यांपासून शेवटच्या आठवड्यात पैसे जमा केले जात आहेत. त्यामुळे या महिन्याचाही हप्ता शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये कधीही महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. मे महिन्यात एप्रिलचा देखील हप्ता जमा करण्यात आला आहे. त्यानंतर मे महिन्याच्या हप्त्याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे. पुढील बातमी पहा. यंदाच्या आषाढी वारी दरम्यान देखील राज्य सरकार वारकऱ्यांना कुठल्याही प्रकारची कमतरता भासू देणार नाही. सन दोन हजार तेवीस व चोवीस दरम्यान मृत्यू झालेल्या वारकऱ्यांच्या परिवारांना येणाऱ्या आषाढीच्या पूर्वी अत्यंत आदराने प्रत्येकी पाच लक्ष रुपयांचा निधी सुपूर्द केला जाईल, असे आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्याची माहिती शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांनी दिली. पुढील बातमी पहा. अखेर राज्याची मान्सूनची प्रतीक्षा संपली आहे. मान्सून मुंबईत धडकला आहे. राज्यातही काही भागात पावसाने धुमाकूळ घातला आहे. तसेच मुंबईतही अकाली मान्सूनचं आगमन झाल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. दरम्यान नैऋत्य मान्सून देशात नियोजित वेळेपेक्षा चार दिवस आधी पोहोचण्याची अपेक्षा आहे. भारतीय हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे की तो सत्तावीस मे रोजी केरळच्या किनाऱ्यावर पोहोचेल. त्यानंतर आठ जुलैपर्यंत देशात सर्वत्र मान्सून व्यापेल.